चिंचोळी एमआयडीसीतील इमारत I T पार्कसाठी सोयीची ठरेल, तिथंच हे पार्क व्हायला पाहिजे, असं मत आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी सोलापुरात I T park उभारणी करण्यासाठी जागेचा शोध घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी आणि पालिका आयुक्तांना दिल्या होत्या. याबाबत आमदार सुभाष देशमुख यांना विचारलं असता त्यांनी चिंचोळी एम I D सीतील जुनी इमारत ही I T पार्कची जागा आहे, तिथं I T park करणं सोयीचं होईल, अगोदर त्याचा विल्हेवाट लावा, काही अडचणी येतील असं वाटत नाही, समस्त सोलापूरकरांची मागणी आहे, I T आणि विमानसेवा काम होणं हे ध्येय ठेवावं, श्रेय मला नको, सर्वांनी घ्यावं, असंही ते म्हणाले.
चिंचोळी एम I D सीमध्ये तीस वर्षापासून एक इमारत I T पार्कसाठी आहे, तीस वर्ष झाले तिथं एकही कुणी आजही भाड्यानं जायला तयार नाही, खिडक्या दरवाजे तिथं राहायला तयार नाही. आणि आपण नवीन I T park मागतोय म्हणलं, देतोय, चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे म्हटलं, पण अगोदर त्याचाही काहीतरी विल्हेवाट लावा, म्हणजे दोन पाच टक्के तिथेही विद्या म्हणजे विद्यार्थी जातील किंवा उद्योजक जातील. आणि नव्याने जे करणार आहे ते मॉडेल करा, म्हणजे मोठं घ्यावं लागणार आहे. महापालिकेकडे एवढी जागा मला वाटत नाही आणि महापालिका जमीन खरेदी करू शकत नाही. शेवटी ते सरकारने जमीन खरेदी करून I T उद्योजकाला दिली तर ते I T park शंभर टक्के होईल. आणि साहेबांनी एकदा ठरवलं काय अडचण येईल असं वाटत नाही. मागणी समस्त सोलापूर करत करत असतात, समस्त सोलापूरकर मागणी करत असतात. अनेक वर्षांपूर्वीपासूनची विमानसेवेची मागणी आहे, वर्षानुवर्षाची मागणी आहे, I T पार्कची वर्षानुवर्षाची मागणी आहे, सातत्यानं पाठपुरावा असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुणी मागतंय कुणी करतंय त्याच्यापेक्षा आम्ही एकच ध्येय ठेवावं, काम होणे हे ध्येय ठेवावं, म्हणजे होतंय का नाही याच्यावरती लक्ष केंद्रित करावं. श्रेय मला तर असं वाटतं की कुणाला घ्यायचं माझ्या बाजून तुम्ही सगळ्याला द्यायला तयार आहे. माझ्यातली जेवढी कामं झाली ती कुणाची नावं सांगा, त्यांच्यामुळे झाली म्हणून मी सांगायला तयार आहे. मला ती श्रेयासाठी कामच करायचं नाही. त्याच्यामुळे काय.